शेती करणं हे खूपच कष्टाचं काम आहे. उत्पन्नाला कमी दर, कमी दर्जाचे इनपुट्स, वेळेवर पुरेसा निधी मिळण्यासाठी पर्याय कमी. फार्मराईज वन हे चित्र बदलण्यासाठीच आलं आहे. शेतकऱ्यांच्या शेती प्रवासात मदत करण्यासाठी आम्ही डिजिटल ॲप आणि आपल्या FPO मार्फत डिजिटल लीडर्सच्या माध्यमातून सर्वांगीण सेवा देतो. आमच्या भागीदार बँकांमधून तुमच्या गरजेनुसार वर्षभर मिळणाऱ्या कर्जसुविधा सहज उपलब्ध करा. डिजिटल लीडर तुमच्या शेतावर येऊन किंवा थेट तुमच्या फोनवर वैयक्तिक मार्गदर्शन देईल. त्याचबरोबर उत्तम प्रतीचे बियाणे, कीटकनाशके आणि शेतीसाठी आवश्यक उपकरणे आकर्षक दरात खरेदी करा तुमच्या जवळच्या FPOकडूनच. पीक कापणीपूर्व आणि कापणीनंतरच्या प्रत्येक टप्प्यावर आमचे डिजिटल लीडर्स सतत सहकार्य करतील. तुमच्या मालाला चांगला दर देणाऱ्या कॉर्पोरेट व स्थानिक खरेदीदारांशी थेट संपर्क साधा. फार्मराईज वनसोबत हजारो शेतकरी अधिक चांगले पीक घेत आहेत, अधिक कमवत आहेत आणि आत्मविश्वासाने शेती करत आहेत. अधिक माहितीसाठी तुमच्या FPOशी किंवा फार्मराईज वन डिजिटल लीडरशी आजच संपर्क साधा.